नाशिकच्या विकासाला नवे पंख, नाशिक-दिल्ली सायंकाळची विमानसेवा सुरू. नाशिककरांची दीर्घ प्रतीक्षा संपली आहे. अखेर नाशिक आणि दिल्ली दरम्यानची सायंकाळची विमानसेवा आजपासून सुरू झाली आहे. इंडिगो एअरलाईनची ही सेवा रविवारी सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून औपचारिकपणे सुरू झाली असून पहिल्याच उड्डाणाला नाशिक आणि दिल्लीतील प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. ही सेवा सुरू करण्यासाठी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांनी या संदर्भात मागील अधिवेशनात तारांकित प्रश्न मांडला. केंद्रीय विमान वाहतूक मंत्री यांची भेट घेऊन ही गरज प्रत्यक्ष समजावून सांगितली. तसेच डीजीसीए आणि इंडिगो अधिकाऱ्यांशीही सातत्याने समन्वय साधला. केंद्रीय उड्डाण मंत्री महोदयांनी या मागणीची दखल घेत केवळ काही आठवड्यातच ही सेवा मंजूर केली आहे. नव्या सेवेसाठी रात्रीचा स्लॉट मिळवून दिल्याबद्दल दिल्ली आणि नाशिक विमानतळ प्रशासनाचेही खासदार वाजे यांनी आभार मानले. इंडिगोला ऐंशी टक्केपेक्षा जास्त प्रवासी बुकिंगची हमी दिली असून नाशिककरांनी ही सेवा मोठ्या संख्येने वापरावी ही आपली जबाबदारी आहे, असे आवाहन खासदार वाजे यांनी केलंय. या पहिल्या उड्डाणात खासदार भास्कर भगरे, सह्याद्री फार्मचे संचालक विलास शिंदे आणि इतर मान्यवरांनी सहभाग घेतला. या निमित्ताने नाशिकच्या व्यावसायिक, औद्योगिक आणि कृषी क्षेत्राला नवी दिशा मिळेल असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. नाशिकच्या विकासाला नवे पंख देणारी ही सायंकाळची विमानसेना विमानसेवा केवळ प्रवासाची नव्हे तर नाश नाशिकच्या स्वप्नांचीही उड्डाण ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.